नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा आमच्या शेतकरी मित्रांना सगळ्या.
माझं नाव लहू कारभारी डोईफोडे.
हां, गाव?
बाबळगाव.
तालुका, जिल्हा?
तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
ओके, धन्यवाद. आज या आपण कांद्याच्या प्लॉटमध्ये आहोत. तर तुम्ही कांदा किती दिवसापासून करता इथे?
कांदा मी जवळजवळ बरेच दिवस झाले, 7-8 वर्षापासून कांदा.
7-8 वर्षापासून कांदा करता. यावर्षी तुम्ही मल्टीप्लायर तंत्रज्ञान याचा वापर केला, बरोबर?
हम्म, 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 हम्म.
तर तुम्हाला काय अनुभव आला याच्यामध्ये?
आता मी एक फवारणी केली, खालून सोड एकदा.
हां, रासायनिक खताबरोबर सोडलं का?
रासायनिक खताबरोबर सोडलं मिक्सर
बरं, रासायनिक खताचे किती डोस झाले तुमचे?
2 डोस झाले.
2 डोस झाले. बरं, आता रासायनिक खताबरोबर तुम्ही इथं मल्टीप्लायर दिल्याच्या नंतर काय तुम्हाला वेगळा अनुभव आला आपल्या याच्यात?
पात वाढले भाऊ.
हां.
जमीन थोडी भुसभुशीत झाली आणि मग थोडा फरक वाटतो कांद्याला, म्हणजे पहिल्या कांद्यात नाही का.
ह्या कांद्यामध्ये साधारण पातीची साईज किती आता ही तुमच्या किती हाईट दिसती?
कमरेपर्यंत आहे ना.
जर आपण पायाला लावला तो कांदा तर कमरेपर्यंत आपल्याला तो त्याची हाईट आलेली, बरोबर?
हा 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 कमरेपर्यंत. हम्म, हम्म. हो.
जेवढं पात आणि दुसरं काय पातीची जाडी पण तिथं वाढलेली दिसते.
जाडी.
हा.
उंडे सरांनी पातीची जे बघताय, त्याच्यानंतर साईजच्या
जाडी.
हम्म.
रूट्स झोन आहेत ज्या आत्ता 90 दिवसाचा कांदा झालाय, म्हणजे आणखी किती दिवस बाकी आहे या कांद्याला?
हम्म, हम्म. हम्म. 90 दिवसाला 2-3 दिवस कमी आहे.
कमी उलट, म्हणजे आणखी आपल्याकडे 1 महिना बाकी आहे, बरोबर?
हा हा एक महिना.
गावरान कांदा आहे.
हा.
आणि जो गळा आहे हा जवळपास पायाच्या अंगठ्यासारखा
हा
हम्म, हम्म.
हा गळा आहे.
गळा आहे, म्हणजे अजून याला वेळ आहे. हे करण्यासाठी.
जेवढा गळा चांगला राहणार आहे आपला तेवढा आपली साईज होणार आहे, याचा अर्थ, बरोबर ना?
हम्म, हम्म.
मग जेवढा आज आपलं या ॲव्हरेज काढण्यासाठी तुम्हाला मल्टीप्लायर दिले, याच्यानंतर याच्यात पातीचा रस बाकीच्या कांद्यापेक्षा आणि याच्यात कसा वाटतो? साईज तर वाढलेली आहे, हिरवागारपणा कसा वाटतो?
हा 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 साईज वाढली. हा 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 हिरवागार पानं बी आहे, गळे जाडे, पात पण म्हणजे वाढली आणि म्हणजे अजून टाइमच झाला, पण साईज चांगली होईल बस.
हा हा, आणखी किती 1 महिना टाइम आहे, 1 महिन्यात हा कांद्याची साईज सगळी उतरणार आहे, बरोबर?
बस. हा. हम्म.
तर मल्टीप्लायर तंत्रज्ञान वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा हा
ओके, बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरावं का?
हा वापरा म्हणजे.
हा, तुम्ही काय सांगू शकता त्यांना सल्ला शेतकऱ्यांना, हे वापरलं पाहिजे का?
हा हा हे वापरलं पाहिजे बुवा, याच्यापासून म्हणजे रिझल्ट तर मिळालाच आहे मला.
हा,
हा, पण इथून पुढं बी समजा आपण.
खर्च किती झाला बाकीच्या शेतकऱ्यांचा आणि तुमचा 20 गुंठ्याचा जर हिशोब केला आपण तर?
बाकीचं शेतकऱ्यांनी आता कोण करतं ज्याच्या पद्धतीने समजा.
प्रत्येकाच्या पद्धतीने करतं, पण तुमचा एकंदरीत किती खर्च झाला आतापर्यंत?
हा हा. 2 डोस आणि ते आपलं तुम्ही दिलेलं खत, ते औषध.
साधारणतः 4-5 हजार रुपये
हा समजा 3,500च खत आणि तुमचं काय असेल ते.
अर्ध्या गुंठ्याला, अर्ध्या एकरला. हा, 5,000 रुपयापर्यंत
5 5.5.
आपलं काय 2000चं, 2000चं.
खर्च झाला. हां,
2 5 5.5 हजार.
बरोबर बरोबर, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये तुम्ही सामील झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.